नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. चाळीसगाव पोलिसांची कामगिरी उत्कृष्ट. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री नेहमीप्रमाणे गुन्हा शोध पथकातील कर्मचारी पोलीस समाधान पाटील, अमोल पाटील चाळीसगाव बसस्टँडवरील संशयित चेक करत असताना रात्री तीन ते साडेतीनच्या दरम्यान एक प्रवासी वय पंचवीस, राहणार पुणे यावर संशय आल्याने तप त्यास चेक केले असता त्याच्या कमरेला एक देशी कट्टा व पॅन्टच्या खिशात दोन जिवंत काडतूस मिळून आले. आरोपीवर चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर दोनशे सत्त्याण्णव दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस एकोणतीस प्रमाणे दाखल करण्यात आला असून तपास पी एस आय माळी करत आहेत. सदर आरोपी याचे गुन्हा अभिलेखा तपासला असता आरोपीवर आळंदी पोलीस स्टेशन येथे दोन हजार चोवीस मध्ये भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस एकोणतीस अन्वये गुन्हा दाखल आहे, असे पी एस आय माळी यांनी सांगितले. कुठल्याही प्रकारचे धारदार शस्त्र किंवा गावठी कट्टा विनापरवाना जवळ बाळगणे कायद्याने गुन्हा आहे. दोष सिद्ध झाल्यास थेट कारागृहात रवानगी केले जाते. असे असून सुद्धा तरुणातील मुलांच्या हाती गावठी कट्टे आढळले आहेत. ही परिस्थिती अत्यंत थरारक असून वेळी सावधान होणे आवश्यक असल्याचे सूर उमटत आहे. पुढील तपास प्रभारी अधिकारी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन करत आहे.
फोटो ले ले.
आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.